अखिल भारत पद्मशाली संघमच्या वतीने रविवारी नऊ मार्च रोजी हैदराबाद येथील एक्झिबिशन ग्राउंडवर सतरावे अधिवेशन भरवण्यात येत आहे. या अधिवेशनास अध्यक्ष म्हणून कंदिकटला स्वामी असून तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी तसेच विविध राज्यातील आणि प्रांतातील अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. यावेळी पद्मशाली समाजातील सर्व क्षेत्रातील देशभरातील हजारो समाजबांधव उपस्थित राहतील. यात राष्ट्रीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, साहित्यिक क्षेत्रातील विविध अडीअडचणीबाबत विचार विनिमय करून निर्णय घेण्यात येणार आहे. या अधिवेशनात सोलापुरातून समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी माहिती आज पत्रकार परिषदेत सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच समाजातील सर्व लोकांना आवाहन देखील करण्यात आले आहे की त्यांनी जास्तीत जास्त या नऊ मार्चच्या पद्मशाली समाजाच्या अधिवेशनात सहभाग नोंदवावा. यावेळी भूपती कमटम, यशवंत इंदापुरे, अध्यक्ष सुरेश फलमारी, संतोष सोमा, महांकाळ एलदी, रमेश कैरमकोंडा, शेखर कटकम, विजय निली तसेच श्रीनिवास संघा हे उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती देताना श्रीनिवास संघा आणि सुरेश फलमारी यांनी काय माहिती दिली आहे पहा.
नऊ मार्च
हा.
नऊ मार्च रोजी हैदराबाद येथे एक्झिबिशन ग्राउंड येथे पद्मशाली समाजाचं अधिवेशन आहे. पद्मशाली समाजाच्या वतीने आम्ही सर्वांना आवाहन करतोय की समाजाच्या शैक्षणिक व औद्योगिक व सामाजिक ह्या सर्व गोष्टींवर चर्चा करून योग्य निर्णय घेऊन भविष्यात समाजाचं सुधारण कसं होईल ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही अधिवेशन भरवलेलं आहे. भारतातून सगळ्या ठिकाणून लोक येणार आहेत पद्मशाली समाजाचे व आपणही सगळेजण यावं हीच विनंती करतो.
हा रोल.
अखिल भारतीय पद्मशाली महासभेचं अधिवेशन नऊ तारखेला हैदराबाद येथे होणार आहे. त्या मुख्य त्या अधिवेशनास तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सोलापुरातील सर्व पद्मशाली समाज बांधवांनी या अधिवेशनात सहभागी होऊन यशस्वी करावं असं मी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे जाहीर आवाहन करतो.
कसं सोलापूरची लोक कसं संपर्क साधायचं, कसं जायचं?
पद्मशाली ज्ञाती संस्थेकडे आपल्या आमच्या अखिल भारतीय युवक संघटनेचे अध्यक्ष संघासाहेब हे हे सुद्धा गेल्या महिनाभर प्रयत्न करीत आहेत.
हा,
त्यांच्या माध्यमातून काही लोक जातील, आमच्या माध्यमातून काही लोक जातील, काही परस्पर जाणार आहेत. समाजाचं अधिवेशन नऊ तारखेला होणार आहे.
ठीक.
पद्मशाली समाजासाठी जे पाच लाख रुपये मंजूर झाले होते.
त्याच्या.